Good afternoon everyone. तर आत्ता वाजले आहेत दुपारचे 12:30 and as you can see घराच्या बाहेर मंडप बांधायला सुरुवात झालेली आहे. शादी का घर है भाई, फील तो आना चाहिए, वाईब तो आनी चाहिए. तर अशा प्रकारे सुरुवात झालेली आहे मंडप बांधायला. सो इथे मी जो बस्ता बांधला होता त्या बॅग्सला हळद कुंकू लावते आहे, कारण बॅग्स आता ओपन करायच्या आहेत. आम्ही 5 जणींनी मिळून हळद कुंकू लावला आणि आता फक्त ओपन करायची देरी आहे. इथे यश भाऊजी मला नाव घ्यायला सांगतायत, but clearly I wasn't prepared for it.
वहिनी नाव.
Finally पिशव्या सगळ्या ओपन केल्या आणि आहेरही भरला. आता फक्त नावं टाकतोय त्याच्यावरती, सो that आमचा लग्नामध्ये गोंधळ होणार नाही आहेर देताना. सध्या मेहंदीचा कार्यक्रम माझ्या चालू आहे. माझ्यासोबत एक खूप सुंदर मेहंदी आर्टिस्ट बसलेली आहे. जर तुम्हाला काढून घ्यायची असेल मेहंदी तर पुण्यामध्ये नक्की तिला कॉन्टॅक्ट करा. मी तिचं ID आणि फोन नंबर नक्की मेन्शन करेन. सो भेटवते मी तिला. सृष्टी, हाय सृष्टी, कशी आहेस तू?
हाय. मस्त.
तर मी तिला एक डिझाईन दाखवली होती. खूप बारीकीने तिने काम केलेलं आहे, तिची मेहनत आहे. मी तुम्हाला नक्की दाखवेन, रील पण टाकेन, व्हिडिओ पण टाकेन, मला जसं जमेल तसं सगळं मी दाखवेन. सो तुला काय म्हणायचं आहे? <laughs> ती पण बिचारी शाय आहे. सो मी दाखवते डिझाईन तुम्हाला. तडा! इथे सुंदर मोर काढलेला आहे, हत्ती काढलेला आहे. I don't know if you can see, but येई. आता दुसरा हात राहिला आहे. सो उजव्या हातावरची मेहंदी माझी राहिली आहे, त्याच्या आधी मी शूट करून घेते आणि लाईटही, नॅचरल लाईटही जाणार आहे. सो आम्ही खूप स्ट्रगल करतोय. सो मी तुम्हाला माझी पूर्ण मेहंदी आहे ती दाखवेनच. Srushti the rockstar.
<laughs>
Actually त्या दिवशी लाईट नव्हती गावामध्ये आणि नॅचरल लाईटमुळे जेवढी तिला काढता आली तेवढी तिने माझ्या डाव्या हातावरती काढली. दुसऱ्या हातावरची मेहंदी तिने लिटरली मोबाईलच्या टॉर्चमध्ये मेहंदी माझी काढलेली आहे, कंप्लीट केलेली आहे. आणि ही लाईट जर तुम्ही विचारत असाल तर आम्हाला बाजूच्यांकडे जावं लागलं, कारण की आम्ही अर्धी रील ऑलरेडी शूट केली होती. सो त्या दिवशी खूप स्ट्रगल झालं. You are such a talented artist Srushti.
आत्ता वाजलेत रात्रीचे 11 आणि इथे चालू आहे मेहंदी. उद्या आहे हळद, हळदीचा कार्यक्रम. उद्या सकाळी 6 वाजता सगळे उठणार आहेत, कारण की 8 वाजता निघायचं आहे आमच्या सगळ्यांना. आत्ता चालू आहे मेहंदी. ही माझी भाची नंबर 1 सेजल, ही आहे रुचिता आणि ही आहे संचिता.
भाची नंबर 2. भाची नंबर 3. मेहंदी कशी आली आहे माझी?
प्लीज कॉमेंटमध्ये सांगा.
कमेंट करो guys.
This is the mehndi artist आणि हे दोन तिचे एक्सपेरिमेंटल उंदीर होते की नवरदेव फायनली कोण आहे.
हिने काढली.
3 दिवस मी सांगते नवरदेवाला भेटवणार भेटवणार भेटवणार. सो आज तो फायनली दिवस रात्र what ever it is आलेला आहे. सो
छोटी.
<laughs> सो हे माझे छोटे दीर आहेत आणि यांची मेहंदी आता सध्या ए आणि आर लिहिलेला आहे, आकांक्षा अँड रुपेश. आता उद्या किती रंग चढेल त्याच्यावरती डिपेंड आहे. इथे खूप थंडी आहे आणि सगळे मेहंदी काढायला बसलेले आहेत. सगळेजण एक एक जण हाय करा. आता दिसतोय हाय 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 हाय. सो ही आहे माझी एक्सटेंडेड फॅमिली. औरंगाबादचा ब्लॉग तर तुम्ही पाहिलाच असेल. हा आहे आमचा आंबोडीचा ब्लॉग, स्पेशली DevarJi ki Shadi. ये सो उद्या किती 8 वाजता भेटायचं सगळ्यांना?
हो.
बाय. तर हा आहे 24th आणि 25th of नोव्हेंबरचा व्लॉग. 25 नोव्हेंबरला मला फक्त संध्याकाळपासून शूट करता आलं. मेहंदी चालूच आहे आणि ही अशीच चालू राहिली रात्री 2:30 वाजेपर्यंत. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये कळवा. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, निघायचं आहे. उद्या पुणे ते उदगीर प्रवास आहे. 9 तासाचा प्रवास आम्हाला सफल करायचा आहे आणि परत तिथे जाऊन हळदीचा कार्यक्रमही अटेंड करायचा आहे. तर एनर्जी आत्तापासूनच गॅदर करावी लागणार आहे. तर जसं मी नेहमी म्हणते, stay tuned for next vlog and don't forget to like, share, comment and subscribe to my YouTube channel, which is Vishakha'sChannel. Bye.